तुला काय प्रगती करायची कर, पण त्याच्याकडे बघून जळू नको ना. त्याचं जे चाललंय ते चाललंय, तू त्याच्या मागं चल किंवा त्याच्या पुढे जा, काही विषय नाही. जो तो ज्याच्या त्याच्या असणाऱ्या प्रारब्धानं त्याला तो मान मिळत असतो, अन्न मिळत असतं, धन मिळत असतं. म्हणून कुणी कुणावर जळू नये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही माणसं जी आपली बरोबरी करू शकत नाही ती आपली बदनामी करतात. जी माणसं आपली बरोबरी करू शकत नाही ना ती माणसं आपली बदनामी करतात. त्यांना माहिती आहे आपल्या बापाकडून यांची बरोबरी होणार नाही, मग बदनामी केलेली बेहतर. पण खऱ्या अर्थानं जी माणसं यांच्याकडे दुर्लक्ष करतात त्यांचीच खऱ्या अर्थानं प्रगती होते. यांच्याशी भांडत नाही बसायचं, भांडायला सुद्धा लेवलची माणसं बघायची, लेवलची. देव भुलला भावास सांडोनिया वैकुंठासी, सांडोनिया वैकुंठासी, देव भुलला भावासी, देव भुलला भावासी. माझा भगवंत भाव पाहतो म्हणे, कोण आहे समोरचा हे नाही पाहत. म्हणून यासाठी तुम्हाला एक कथा सांगतो. गजेंद्र नावाचा एक हत्ती आहे. सुंदर असं वन आहे आणि त्या वनामध्ये तो गजेंद्र नावाचा हत्ती मनसोक्त विहार करतो. आजूबाजूला असलेला भला मोठा असा ताफा आहे आणि तो हत्तींचा असणारा ताफा घेऊन त्या वनामध्ये फिरत असतो. फिरत असताना मात्र कधी तहान लागली तर त्या सुंदर अशा सरोवरामध्ये जावं आणि तिथं थंडगार असणारं पाणी प्यावं आणि त्या ठिकाणी बराच काळ तो घालत असतो. बऱ्याच बराच असणारा कालावधी असा लोटत होता आणि आपल्या परिवारासह, हत्ती एकटा नाही आहे, त्याचा परिवार आहे, हत्तीणी आहेत, त्याची पिलं आहेत, आजूबाजूला जणू काही त्याचं मंत्रिमंडळ आहे, त्या जंगलाचा जसा तो राजा आहे. आणि एवढं सगळं असं मंत्रिमंडळ घेऊन, आपला परिवार घेऊन तो हत्ती फिरत राहतो. आणि त्या ठिकाणी एक दिवस घडलं असं, त्या सरोवरामध्ये पाणी पिण्यासाठी म्हणून गेला आणि एका नकरानं त्याचा पाय पकडला. पिलं सांगतायत, हत्तीने सांगतायत, फार खोलात जाऊ नका, पाय अटकेल, तुम्ही त्या ठिकाणी कदाचित पडाल, समजा हातपाय मोडला, वय झाली, आता हत्तीनींना काळजी ना, वय झाली, कोण करेल आपलं पडल्यावर. पण गजेंद्र काही ऐकत नाही. शरीरयष्टी पाहिली का माझी कशी आहे, कोण म्हणतं मी म्हातारा जोरो, हम तो अभी जवान है, असं म्हणतो कोण? गजेंद्र म्हणतो, बरं फार लोड नका घेऊ तुम्ही.
गजेंद्र म्हणतो, मी म्हातारा झालेला दिसतो का तुम्हाला? बघा माझ्याकडे, जातो अजून खोल पाण्यात. सोंडेत पाणी घ्यायचा आणि त्या हत्तीनींच्या अंगावर फवारे उडवायचा. पिलं म्हणायची, अरे फार आतमध्ये गेलात, पडलात तर काही खरं नाही आता. पण तो म्हणायचा, नाही, तुमच्यासारखी अजून 10 उचलून काठावर फेकीन म्हणे, एवढी ताकद आहे माझ्या. म्हणजे तरुण माणसं जेवढी धमक दाखवत नाही ना तेवढा गजेंद्र दाखवतो. गजेंद्र दाखवतो म्हणजे हत्तीची गोष्ट सांगतो. तरुण असणारी पोरं जेवढी धमक दाखवणार नाही तेवढे हे दाखवतात. मग तुझ्यासारखे 10 उचलून फेकीन म्हणतो. हे म्हणतात मग ठीक आहे, फेक फेक, नाही ऐकत तर चालू दे तुझ्या मनासारखं. थोडा आतमध्ये गेला आणि नकरानं पाय धरला मगराने, आणि धरल्यानंतर त्याला असं वाटतंय जी पहिली स्थिती आहे त्या स्थितीत आहे, त्याला असं वाटतंय येऊन येऊन केवढं संकट येणार आहे, नुसतं हलवला तरी निघून जाईल. पण मौज मस्ती करत राहिला. थोडा कालावधी जेव्हा आता बाहेर निघायचे त्यांना सहज पाय हलवून पाहिला. दरवेळेची सवय आहे ना, सहज पाय उचलायला पाहत होता पण नाही उचलला गेला. मग थोडी ताकद पणाला लावली, असा तरी बाहेर निघेल पाय. त्याच्याकडून तसूभरही पाय नाही हलवला. पूर्ण शरीराची असणारी ताकद एकवटली आणि तो पाय उंच वरती काढण्यासाठी तो त्या ठिकाणी धडपडतोय, पण पूर्ण ताकद लावूनही गजेंद्राचा पाय तसूभर सुद्धा हलला नाही. आता त्याला वाटलं हे काही सामान्य नाही, हे आपल्याकडून एकट्याकडून झेपवणारं नाहीये. म्हणून आजूबाजूला असणारे ते मंत्रिमंडळ जे होतं त्या मंत्रिमंडळाला सांगितलं, जरा मदत करा, माझा पाय निघत नाही. आणि मग मंत्रिमंडळानं चौफेर असं कडं केलं आणि गजेंद्राला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग नाही झाला. शेवटी मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ आहे, त्यांच्याकडून होत झाला तेवढा प्रयत्न, हे काही मनापासून नव्हतं, एक कर्तव्य म्हणून करायचं होतं. झाला तेवढा प्रयत्न केला. म्हणे महाराज आम्ही हरलो बरं, आमच्याकडून काही हे होत नाही. बाहेर आले काठावर. आणि मग गजेंद्राला असं वाटलं आता आपले मित्र कामी येतील. मंत्रिमंडळ जेव्हा कामी येत नाही तेव्हा मित्र कामी येतात. म्हणे आता आपला मित्र कामी येईल. मित्रांना सांगितलं, बघा जरा माझ्याकडे माझा पाय निघत नाही आणि मंत्रिमंडळ हरलेत म्हणे. मित्रांनी ताकद लावली महाराज. काही ताकद लावतात, काही ज्या त्याच्यात असेल तेवढी काढून घेतात. मित्र काही ताकद लावतात, काही त्याच्यात असेल तेवढी काढून घेतात. सगळे चांगले असतात असं काही नाही. जीवनात सगळ्यात जास्त परिणाम त्यांचा झालेला असतो आपल्या, म्हणून कसे आहेत ते तपासून बघायचं ज्याने त्याने. हां, मित्र कसा असावा मी सांगेन तुम्हाला पुढे प्रसंगामध्ये, आता आपल्याकडे वेळ कमी ना.
म्हणून मित्रांनी पुरेपूर प्रयत्न केला, पण त्यांचाही काही उपयोग नाही झाला महाराज. मग राहिली गजेंद्रची भाऊबंदकी. त्या भाऊबंदकीनं आता भाऊबंदकीला विनंती केली गजेंद्रानं, शेवटी तुम्ही माझे आहात म्हणे, तुम्हीच मला मदत करू शकता. गजेंद्राच्या भावकीनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला गजेंद्राला, असं उभे राहिलेत. काही जण गजेंद्राला बाहेर काढण्यासाठी सरसावणार आहेत, तेवढ्यात दुसऱ्यानं त्याला बोट लावला. म्हणे तुझ्या मुलीचं लग्न होतं ना तेव्हा दाराला कुलूप लावून गावाला गेला होता, कुठं ताकद धावतोय त्याच्याजवळ. अरे म्हणे शेवटी आपलाच आहे ना, काढू दे ना बाहेर, आपलाच निघेल, नुकसान होईल ते आपलं होईल, जाईल तेही आपलं नुकसान. आपल्या माणसांकडे बघून सगळेच आनंदी होतात का? आपल्या माणसाची प्रगती होते हे पाहून सगळेच आनंदी होतात का? नाही ना. काहींना तर असं वाटतं बाप रे यालाच कसं एवढं सगळं मिळतं, यालाच कसं प्राप्त होतंय. आणि जेव्हा ही भाऊबंदकी लागली सगळी त्यांना काढायला, ते एकमेकांना बोटं लावत होते. दुसरा म्हणतो तुझी आई मेली होती तेव्हा तुझ्या दरवाजात पाय ठेवायलाही नव्हता आला, कुठे ताकद दाखवतोय त्याच्याजवळ म्हणे. कोण म्हणतंय असं? कोण म्हणतंय असं? गजेंद्रची भाऊबंदकी म्हणते. हा, आपण जास्त लोड नका घेऊ. एक म्हणतो अरे कुठून येतो काय माहिती, एवढा पैसा, बंगले बांधलेत त्यांनी म्हणे, आणि छाती वर काढून चालतो गल्लीमध्ये. आपण काय म्हणे रात्रीचं उठून खातो का? आपल्या कमावलेलं आपल्याला पुरत नाही, हात गाड्यान गोड्यान एवढं सगळं करतोय म्हणे, जातोय तर जाऊ दे ना, आपल्या काय बापाचं जातोय म्हणे. काही बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय आणि काही आत लोटण्याचा प्रयत्न करताय. सगळ्यात जास्त घातक असतील तर आपले माणसं असतात. बाहेरच्यांमध्ये धमक नाही आपल्या विरोध करायचे, बाहेरच्यांमध्ये धमक नाही आपले पाय खेचण्याची. पण हे एवढे घातक आहे, तोंडावर गोड बोलतात आणि ज्या काड्या करायच्या त्या केल्याशिवाय राहत नाही. तोंडावर म्हणतात मी तुमचाच आहे, तो म्हणतो मी तुझाच आहे, तो म्हणतो मी तुझाच आहे, पण काड्या करायचं सोडत नाही. त्यांना कायम प्रश्न पडलेला असतो यालाच कसं सगळं मिळतं. स्वतःकडे काय हे विसरून जातात ते, पण आपल्या असणाऱ्या आपल्याकडे ज्या गोष्टी असतील त्यांच्यावर जळायला सुरुवात करतात. माझं तर एकच म्हणणं आहे, माणूस मळका असेल तर चालतो पण जळका नसावा. त्याच्या अंगावरचे कपडे बिपडे ते राहणीमान व्यवस्थित नसेल तर चालते, मळका असला तर चालतो पण जळका नसावा. अशा जळक्यांमुळे फार विपरीत परिणाम घडतात समाजामध्ये. जे चांगले मनोवृत्तीचे आहेत ना, हे त्यांचीही मनोवृत्ती खराब करतात. आणि का खराब होते, याचं आपल्यापेक्षा चांगलं का होतंय हे पाहून अरे तूही कष्ट कर त्यांच्यासारखा, तुलाही पैसा मिळेल. कधी प्रारब्धाचा विषय असतो. अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. तूच 10 लोकांमध्ये मिरायला पाहिजे असं काही लिहून नाही ठेवलं कुठे. तुलाच मान मिळायला पाहिजे असं काही लिहून नाही ठेवलं. प्रत्येक गोष्टीत त्याने तुला विचारायलाच पाहिजे असंही काही लिहून नाही ठेवलं. काही तर असे यांना काहीच कळू नये, आम्हालाच पुढाकार द्यायला पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. आपल्या घरात म्हैस झाली त्याला विचारायला जा, माझ्या आईला वाटी लावायची कोणता बँड लावायचा सांग, तू सांगशील तो लावू. काहींचं असं म्हणणं आहे माझा बाप मेलाय, बर्फी करायची का बुंदी करायची सांग. त्याला विचारलं का मग त्याला असं वाटतं हा मी खूप छान आहे, मला खूप समजतं, हे मूर्ख आहे त्यांना काहीच नाही कळत. असा मोठेपणा दिला का मग बरं वाटतं त्यांना. पण नाही काही विचारलं की असे ते मारक्या बैलासारखे पाहतात त्या माणसाकडे गल्लीतून जाताना सुद्धा, जसं याने अख्खं शेतच त्याचं वखरून टाकलं का काय उभ्या केळीचं असं वाटतं त्यांना. समजा एक पिढी साधीभोळी असू शकते, त्यांच्या बापाला काही कळत नसेल पण त्या घरात जन्माला आलेली मुलं टॅलेंटेड असतील. त्यांचा बाप साधा भोळा असेल पण त्या घरात जन्माला आली ती पोरं टॅलेंटेड असतील तर लहानपणी सुद्धा मुलं तो कारभार आपल्या हातात घेऊ शकतात आणि त्याच्या बळावर सुद्धा त्याची प्रगती होऊ शकते. नेहमीच त्यानं गरिबीतच राहावं आणि त्यांच्या अशा पद्धतीनं पायमेलीच व्हावी असं काही नसतं. काही बाप साधे भोळे असतील पण त्या मुलांच्या बळावर मात्र ते हुशारी धरतात, जातात पुढे. पण त्यांचं असं म्हणणं असतं की आपल्यालाच पुढारपण मिळायला पाहिजे आणि आपल्यालाच मात्र त्या ठिकाणी त्यांनी प्रत्येक गोष्ट विचारायला पाहिजे. आणि म्हणून जेव्हा अशी प्रगती होत राहते तेव्हा ही माणसं आपल्या मागं आपल्या काड्या करत असतात. पण जो जाणकार माणूस आहे ना त्यांनी यांच्या नादी लागायचं नाही. त्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची. गरुड पाहिला की तुम्ही? गरुड गरुड आकाशात उंच भरारी घेतो, उंच उडत राहतो आणि तो उंच किती उंच जातो हे कावळा पाहतोय वरती मान करून. म्हणे यालाच कसं उंच उडता येतं, आपल्याला कसं उडता येत नाही. कोणी पाहिलं? कावळ्याने. म्हणे आता हा उंच उडायला लागला की याला उंच उडूच नाही द्यायचा. तो कावळा त्याच्या पाठीवर बसला. आता यानं दुर्लक्ष केलं, पाठीवर बसलाय काही हरकत नाही. पण यानं त्याला टोचा मारायला सुरुवात केली. बरं बसला तर बसला, शांतही नाही बसला, टोचा मारतोय जेणेकरून यानं उंच उडू नये यासाठी टोचा मारतोय. गरुडानं तिकडेही दुर्लक्ष केलं. कुठपर्यंत टोचा मारणार आहे? गरुडानं आपलं काम चालू ठेवलं, तो फक्त उंच उडत राहिला. त्याला माहिती हा किती उंचीपर्यंत माझ्यासोबत येऊ शकतो, किती उंच उडू शकतो.
आणि शेवटी गरुड त्या लेव्हलला गेला जिथं ऑक्सिजन कमी पडू लागला कावळ्याला. आता कावळा उडून उडून किती वरती उडून शकतो? मी कीर्तनात सांगितलं होतं, बेडूक फुगून फुगून किती फुगला म्हणजे त्याचा बैल होईल. तसं कावडा उडून उडून किती वरती गेला म्हणजे तो तिथपर्यंत भरारी मारू शकेल. याच्या ऑक्सिजनची लेवल कमी झाली, टोचा मारणं बंद झालं, गरुडानं त्याच्याकडे लक्षच नाही दिलं, तो फक्त उडत राहिला आपला. आणि गरुडानं उडतच राहावं, कावड्याकडे लक्ष देऊ नये. गरुड उडत राहिला, ऑक्सिजन लेवल कमी पडली आणि कावडा दानकन खाली आला. ना घरका ना घाटका, कंबर मोडलं असेल, हातपाय मोडले असतील, काय मोडलं असेल ते त्याचं त्याला माहिती. कशाच्या नादात? आपली जेवढी पात्रता दिली भगवंतानी तेवढा उड. तुला काय आकाश मोकळं ना, तिथं थोडीच कुंपण घातलंय. तुला काय प्रगती करायची कर, पण त्याच्याकडे बघून जळू नको ना. त्याचं जे चाललंय ते चाललंय, तू त्याच्या मागं चल किंवा त्याच्या पुढे जा, काही विषय नाही. जो तो ज्याच्या त्याच्या असणाऱ्या प्रारब्धानं त्याला तो मान मिळत असतो, अन्न मिळत असतं, धन मिळत असतं. म्हणून कुणी कुणावर जळू नये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही माणसं जी आपली बरोबरी करू शकत नाही ती आपली बदनामी करतात. जी माणसं आपली बरोबरी करू शकत नाही ना ती माणसं आपली बदनामी करतात. त्यांना माहिती आहे आपल्या बापाकडून यांची बरोबरी होणार नाही, मग बदनामी केलेली बेहतर. पण खऱ्या अर्थानं जी माणसं यांच्याकडे दुर्लक्ष करतात त्यांचीच खऱ्या अर्थानं प्रगती होते. यांच्याशी भांडत नाही बसायचं. भांडायला सुद्धा लेव्हलची माणसं बघायची, लेव्हलची. एकदा गाढवाची आणि वाघाची भांडण झाली होती जंगलामध्ये. गाढव म्हणायचा गवत, वाघ म्हणायचा गवत हिरवय, गाढव म्हणायचा गवत पिवळय. पिवळं म्हणजे सुकलेलं गवत. ऐन श्रावण महिन्यामध्ये गाढव म्हणायचं गवत पिवळय आणि वाघ म्हणायचा गवत हिरवय. दोघांची अशी भांडण जुंपली. शेवटी मग तक्रार घेऊन राजाकडे गेले, जंगलाचा राजा. आणि त्या राजाकडे गेल्यानंतर राजाकडे न्याय मागितला वाघाने. महाराज यांना सांगाव, हा म्हणतोय ऐन श्रावण महिन्याच्या काळामध्ये जिकडे तिकडे हिरवळ आहे आणि गाढव म्हणतोय की गवत पिवळं आहे. सिंहानं ऐकून घेतलं, 2 मिनिटं बसून घ्या, शांततेत मला सांगा कुणाचं काय म्हणणं आहे. म्हणे महाराज याचं म्हणणं आहे की गवत पिवळं आहे, बघा बरं आजूबाजूला आपल्या गवत हिरवं आहे की पिवळं आहे. सिंह म्हणतो बरं मग आता तुमचं काय म्हणणं आहे? म्हणे आम्हाला न्याय पाहिजे, तुम्हीच सांगा गवत हिरवं आहे का पिवळं आहे. म्हणणं ऐकून घेतलं. गाढव म्हणतंय का गवत पिवळं आहे? म्हणे हो. वाघ म्हणतोय गवत हिरवं आहे? म्हणे हो. कोण दोषी आहे सांगा महाराज. म्हणे वाघ दोषी आहे, गाढव तू निर्दोष आहे, तू जा म्हणे घरी. कोण निर्दोष झाला? गाढव. पुढे ऐका, गाढव उड्या मारतच निघून गेलं महाराज, त्यानं विचारच केला नाही. कारण चुकीची माणसं आपली चूक कधीच मान्य करत नाही. त्यांना असं वाटतं आपलंच बरोबर आहे, त्याला असं वाटलं आपलंच बरोबर आहे. दिसतंय आजूबाजूला गवत हिरवय, तरी सुद्धा तो म्हणतोय वा वा आपल्याला न्याय मिळाला, उड्या मारतच निघून गेला.
पण वाघाला प्रश्न पडला, ते डोक्याला हात लावून बसलं ना तिथं दरबारामध्ये. म्हणे काय विचार करतोयस रे? म्हणे काय नाही, गाढवानं टेबला खालून बॅग कधी सरकवली ते काय मला दिसलं नाही म्हणे. वशिला लावला. सिंहानं सांगितलं त्यानं वशिला नाही लावला, वशिला मी लावला, गाढवानं नाही लावला. म्हणे का हो, श्रावण महिना आहे, गवत हिरवय, तुम्हालाही माहिती मलाही माहिती महाराज, पण तुम्ही असा चुकीचा न्याय कसा दिला बरं? मला शिक्षा कशाबद्दल दिली सांगा. सिंह म्हणतो गवत हिरवच आहे भाऊ, पण एक गोष्ट लक्षात ठेव, समजा माझं काही बरं वाईट झालं, आमचा वंश सिंहांचा नष्ट झाला, तर जंगलाचा राजा होण्याची लायकी कुणाची, पात्रता कुणाची? माझ्यानंतर जंगलाचा राजा कोण होऊ शकतो? वाघ होऊ शकतो की नाही? समजा आमची वंशावळ संपली तर जंगलाचा राजा होण्याची पात्रता आहे तुझी, लायकी आहे, पण शिक्षा अशासाठी दिलीस, तू गाढवाशी भांडलास, तुझी आणि त्याची काही लेवल आहे का? तू राजा होण्याच्या लायकीचा माणूस, त्याला कुठं लात मारावी ते कळत नाही, काय खावं ते कळत नाही, कुठं उठावं ते कळत नाही, कुठं काय बोलावं ते कळत नाही, अशा गाढवाशी भांडलास ना म्हणून 2 वर्षाची सजा आहे तुला. आता सजा दिली तर पुन्हा गाढवाशी भांडत बसणार नाही. म्हणून चांगली माणसं दुर्लक्ष करत जा. भांडायला सुद्धा लेवलची माणसं असतील तर भांडायचं, नाही तर भाऊ तू मोठ्या बापाचा, माझी आणि तुझी काही लेवल <clears throat> निघून जायचं. दुर्लक्ष करायला शिका. काही गोष्टी दुर्लक्ष करण्यामध्येच मजा असते महाराज. तू तू मी मी करत बसला तर आपला वेळही वाया जातो आणि आपला चांगुलपणा भ्रष्ट होत असतो त्यांच्या नादी लागून. म्हणून <clears throat> जसे आहात तसे राहा. गजेंद्रानं अशा अशा असणाऱ्या त्या भावकीमध्ये वेढलेला गजेंद्र आहे. विषय असा आहे बरं, त्या भावकीमध्ये वेढलेला तो गजेंद्र आहे. त्यांनी फक्त बहाणा केला महाराज, हम तुम्हारे साथ आहे असं दाखवलं फक्त, आणि निघून आले बाहेर. भाऊ हे काय आमच्या बसचं काम नाहीये, आम्ही नाही करू शकत म्हणे. निघले बाहेर. आता गजेंद्रला एकच अपेक्षा आहे, आता आपला परिवार या संकटातून आपल्याला बाहेर काढेल. आजूबाजूला ते स्त्री आहेत ना हत्तीनी, त्यांना त्यांच्याकडे आशायुक्त असणाऱ्या नजरेनं पाहतोय. आता तुम्हीच काहीतरी करू शकता म्हणे, मी हतबल झालो. त्या स्त्रियांनी पूर्ण प्रयत्न केला महाराज. <clears throat> नवरा कसाही असला तरी बायको त्याचा संसार सांभाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते, त्याला सांभाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते. तो कितीही वाया गेलेला असला ना, त्या पिलांकडे बघून ते ते समेट करून ठेवते. माझ्या मुलांना मला जो त्रास झाला तो त्याला भोगावा लागू नये यासाठी ती स्त्री पूर्णपणे मी तुझ्या सोबतही असं दाखवते. मनाने नसते, मनाने ती पार खचून गेलेली असते, पण मात्र शरीराने ती त्याच्यासोबत उभी राहते आणि आपल्या लेकरांना ही मोठी कधी होतील याची वाट पाहत त्याच्यासोबत ते दिवस ती कंठित करत राहते, तो कसाही असला तरी. आणि त्या न्यायानं गजेंद्राच्या असणाऱ्या त्या हत्तीने गजेंद्राच्या अवतीभोवती त्यांनी वेढा दिला आणि आपलं पूर्ण असणारं जे बळ आहे ते एकवटलं आणि गजेंद्राला बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय. स्वामी, आम्ही तुम्हाला या संकटातून बाहेर काढू, तुम्ही काहीच काळजी करू नका. गजेंद्राचं मनोबल वाढवताय महाराज. काही स्त्रिया अशाच असतात, जी शक्ती माणसांना नसते ती शक्ती भगवंतानं त्या स्त्रियांना दिलेली असते. ते मनोबल वाढवत राहतात त्या व्यक्तीचं, तुम्ही करू शकता, तुम्ही करू शकता म्हणून खूप काही परिवर्तन त्या माणसामध्ये ते करून घेतात. आणि तशा त्या गजेंद्राच्या असणाऱ्या हत्तीने गजेंद्राला त्या ठिकाणी बळ देता आणि सांगितलं, महाराज काही प्रयत्न आमचे काही तुमचे, तुम्ही या संकटातून बाहेर निघतात. पण काही वेळ झाला आणि काठावर असणारी जी पिले आहेत त्या पिलांनी आवाज दिला, खूप वेळ झाली, आम्हाला भुका लागल्यात, आता आम्हाला काहीतरी खायला पाहिजे. एकीकडे कर्म आहे आणि एकीकडे धर्म आहे, आपली मुले आणि दुसरीकडे आपला पती. आणि गजेंद्रनं मात्र त्या ठिकाणी डोळ्यात अश्रू आणले, हत्तीनींच्याही डोळ्यात पाणी आहे आणि त्या म्हणतात, स्वामी असे तसे खूप प्रयत्न करून तुम्ही हे प्रयत्न सफल होत नाहीयेत, पितृछत्र तर हरपणार आहे असं वाटतंय, पण मग आम्ही त्यांच्या असणाऱ्या सुखापासून वंचित होऊ म्हणून आम्ही पिलांकडे बघू का जरा. गजेंद्रनं होकार दिला आणि हत्तीने निघाल्या पाठीमागे. हत्तीने जशा निघाल्या ना, गजेंद्राच्या नजरेत पुढे एक एक असं चित्र जसं जसा पिक्चर सरतो ना तसा पिक्चर ते एक एक असणारे ते पात्र त्याच्या डोळ्यासमोरून सरत होते. त्याला वाटलं ह्यांच्यासाठी रात्रीचा दिवस केला मी. घरात कलर टीव्ही नव्हता, कलर टीव्ही आणला. शेजारणीचं बघून हिनं हेवा केला, म्हणे माझ्या घरात कलर टीव्ही पाहिजे. गजेंद्रनं कलर टीव्ही आणला. शेजाऱ्यानं मोटरसायकल आणली. ही म्हणते ते बघा कशी मोटरसायकलवर फिरता. कर्ज काढलं आणि हप्त्यानं मोटरसायकल घरात आणली हिच्यासाठी. कोण म्हणतंय? कोण म्हणतं पुरुष मंडळी? गजेंद्राची गोष्ट चालली. हिच्यासाठी मोटरसायकल आणली. 200ची साडी घेण्याची लायकी नाही आपली, आपण हिला 5000ची साडी घेतली संक्रांतीला. गजेंद्र पश्चाताप करतो आणि म्हणे एवढं सगळं करून सुद्धा जीवाचा आकांत केला, हाडाचं काडं झालं, रक्ताचं पाणी झालं यांच्यामुळं, आणि हे आता मला सोडून जात आहे, पिलं वाट बघतायत म्हणून. आणि आता पश्चाताप व्हायला लागला. पश्चातापाचे अश्रू डोळ्यात येत आहे गजेंद्राच्या, रडतोय. आता सगळे निघून गेले, मंत्रिमंडळ नाहीये, मित्रमंडळ नाहीये, भाऊबंदकी नाहीये, आपला स्वतःचा असणारा परिवार आपल्याला सोडून जातोय. आता कोण वाचवणार आहे? कधी कथा कीर्तनातही गेलो नाही आपण. समजा आता देवाचं नाव माहिती झालं असतं, त्याला काय नाव म्हणून आवाज द्यायचा असतो. कोण विचार करतोय?
गजेंद्र गावात मस्त मोठं आयोजन केलं होतं माळी समाज पंचमंडळींनी, पण आपण कथेला सुद्धा जाऊन नाही बसलो. गेलो असतो तर देवाचं एखादं नाव माहिती राहिलं असतं, त्या नावाने त्याला आवाज दिला असता, पण आपण तेही नाही केलं. काय करावं या काळजीत असताना सरोवरात असणाऱ्या कमळ पुष्पाकडे त्याचं लक्ष गेलं गजेंद्रचं. सोंड लांबवली जागेवरून, ते कमळाचं फूल तोडलं आणि आकाशाच्या दिशेनं भिरकावलं आणि आवाज दिला, हे जगन्नियंत्या, या जगाचा पालनहार तू जो कुणी असशील, या संकटातून माझं रक्षण कर भगवंता. शेवटची साध आहे ना, सगळे रस्ते बंद झालेत, गजेंद्रला एकच रस्ता उघडा दिसला तेवढा. आणि अंतकरण उलगडून हृदय चौफाडून भगवंताला आवाज दिला, हे जगन्नियंत्या, या संकटापासून माझं रक्षण कर. आणि माझा भगवंत वैकुंठामध्ये त्या ठिकाणी लक्ष्मी मातेच्या सोबत बसलाय महाराज. गजेंद्रची हाक ऐकू आली आणि भगवंत तात्काळ उठले. गरुडाला असं वाटलं देव उठले, आपली ड्युटी लागली, आपल्याला निघायचंय आता. गरुड मागून येतोय तवर भगवंत तिथून अंतर्धान. लक्ष्मी मातेनं विचारलं कुठे चालले? हा वैकुंठात उच्चारला आणि ती म्हणत असताना हत्तीच्या जवळ येऊन उभे राहिले. एवढ्या तात्काळ अंतकरणपूर्वक साथ घातली तर माझा भगवंत एवढ्या तात्काळ तुमच्या मदतीला उभा राहतो. हाती शब्द म्हणायला किती वेळ लागतो आपल्याला? हा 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 म्हटलं वैकुंठात आणि ती म्हणत असताना गजेंद्राच्या जवळ गरुड वाटच पाहतोय, आता आपल्यावर आरूढ होतील. पण माझ्या भगवंताला गरुडाचा वेगही अपूर्ण पडला आणि तसेच तिथून अंतर्धान पाहून गजेंद्राच्या जवळ आले, ओढलं गजेंद्राला आणि थेट वैकुंठात नेलं महाराज. कशाचा परिणाम आहे? अंतकरणपूर्वक भक्ती केली. शुकमुनी सांगतायत राजा परीक्षितीला, राजन फक्त माणसांचा उद्धार करतो असं नाही, पशूंनी जरी माझ्या भगवंताचं एकाग्रतेनं चिंतन केलं आणि त्यांना आवाज दिला तर माझा भगवंत जातो बरं, त्याच्या रक्षणाकरिता जातो आणि त्याचं रक्षण करतो. फक्त माणसांवर दया करतो, कृपा दाखवतो असं नाही, तर माझा भगवंत पशूंवर सुद्धा दया करतो. एवढा दयाघान असणारा परमात्मा आहे. म्हणून त्या परमात्म्याचा जो पशूंवर कृपाछत्र करतो, आपल्यावर करणार नाही का? ज्याच्या स्पर्शानं, ज्याच्या नामानं दगड तरून जातात, माणसंही तरतील महाराज. म्हणून आपण त्याच्या कृपेचे पात्र होऊ अशा पद्धतीने नामस्मरण त्या ठिकाणी.